नमस्कार, मी विशाल परदेशी, Tejvarta news portal, Karmala. अ, शनिवार सायंकाळची वेळ आहे आज आणि हाच शनिवार अ, केतूर येथे राहणाऱ्या आणि अ, हिंगणी हद्दीत शेती असणाऱ्या दोन भावंडसा भावंडांसाठी श्रेया जाधव आणि शिवान जाधव असे या भावंडांची नावे आहेत. या भावंडांसाठी हा शनिवार अ, घातवार ठरलेला आहे, कारण या दुर्दैवी भावंडांना स्वतःच्या पित्याने म्हणजे सुहास जाधव असे नाव असलेल्या केतूर येथील इसमाने स्वतः विहिरीत ढकलून देऊन अ, पोबारा करण्याचा प्रयत्न केला आहे. अ, हि- शनिवारी स- दुपारी अ, ही घटना उघडकीस आली असून अ, या घटनेनंतर अ, पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेला सुहास जाधव याला करमाळा पोलिसांनी बार्शी येथे ताब्यात घेतले आहे.